मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. जय.
असा पाठीमागे जाऊ. नाही, एवढं नाही जमणार ना आपल्याला. सावकाश हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा, सावकाश आडवा. लागला नाही पाहिजे कुठे बस. हा. हा. दर इथे दरवाजा दाखव फक्त. दरवाजातनं दाखव. बस. असं समोर घे, समोर घे ना. गणपती बाप्पा समोर घे नाही.
गणपती बाप्पा. कोण बोलतच नाही.
मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया.
जा, जा, जा. जा सोडून पटकन खाली.
सांभाळून. मोरया मोरया. फटा. मोरया. गणपती की जय.
लाभ घ्यायचा आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी आल्यानंतर आपल्या नावाची नाव नोंदणी आपण नोंदणी कक्षामध्ये करायची आहे.
मोरया.
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या विभागाचे कार्यसम्राट नगरसेवक, जळगाव उपजिल्हा प्रमुख श्री उमेशदादा गुंजाळ यांच्या संकल्पनेतून व अंबरनाथ नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी कृत्रिम तलावाचे नियोजन करण्यात आलेले आहे. मोरे कुटुंबियांच्या बाप्पाचे या ठिकाणी मनोभावे विसर्जन करण्यात येत आहे. गणेश भक्तांना विनंती आहे, कृपया आपल्या बाप्पाचे, आपल्या कुटुंबाचा जयघोष माईकवर अनाऊन्स करायचा असल्यास नाव नोंदणी करताना आपण तशी पूर्वकल्पना आम्हाला द्यावी. त्यानुसार आपल्या नावाचा जयघोष या ठिकाणी माईकवरून अनाऊन्स करण्यात येईल. मोरे कुटुंबियाच्या बाप्पाचा या ठिकाणी मनोभावे विसर्जन विसर्जन करण्यात येत आहे. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. गणेश भक्तांना विनंती आहे की आपल्या सोबत आलेल्या लहान मुलांची.